हालेलुया. या ठिकाणी प्रियानो, आपण जो शास्त्रभाग वाचला आहे तो प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर जाण्या अगोदर प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभ घेऊन जात आहे आणि त्या ठिकाणी काही स्त्रिया आहेत. त्या स्त्रिया प्रभू येशू ख्रिस्ताच्या वेदना, प्रभू येशू ख्रिस्ताचं जे परिस्थिती आहे ती बघून ऊर बडून रडत होत्या. पण प्रभू त्यांना काय म्हटलं, माझ्यासाठी रडू नका, तर कोणासाठी रडा? तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलाबाळांसाठी रडा. आज खरं पाहिलं तर हे वचन किती सत्य आहे प्रियानो. आजची परिस्थिती आपल्याला ठाऊक आहे, काही जास्त एक्सप्लेन करण्याची गरज नाही. पण आज ज्यावेळेस मी देवबापाच्या चरणाजवळ बसले आणि वचन देवाकडे मागितलं, त्यावेळेस देवबापाने हे वचन मला दिलं की आज गरज आहे की आपण आपल्यासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी रडावं. जर त्यावेळेस स्त्रिया ऊर पडून रडत होत्या, त्यावेळेस प्रभू त्यांना दुसऱ्या प्रकारचं पण सांत्वन देऊ शकत होता. प्रभू त्यांच्या मनाचं समाधान करू शकत होता. प्रभू त्यांना दुसरं काहीतरी बोलून त्यांचं सांत्वन करू शकत होता. पण प्रभूने तसं केलं नाही. प्रभूला माहित होतं येणाऱ्या दिवसांमध्ये परिस्थिती कशी असणार आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये तरुण पिढीचं काय होणार, येणाऱ्या दिवसांमध्ये जे न्यू जनरेशन आहे, जे नवीन युगासोबत वाहवत चाललं आहे, त्या लोकांचं काय होणार आणि त्या लोकांसाठी जबाबदार कोण असणार, तर त्या आया आहेत. आणि म्हणून देवबापाने त्यांना काय म्हटलं आहे की तुम्ही माझ्यासाठी रडू नका, माझे हाल बघून, माझ्या वेदना, माझा त्रास बघून माझ्यासाठी रडू नका, तर तुम्ही आपल्या मुलांसाठी रडा, आपल्या लेकरांसाठी रडा, आपल्यासाठी रडा. कारण पुढं असे भयानक दिवस येणार आहेत ज्या दिवसांमध्ये ज्यांना लेकरं नाही ते म्हणतील, बापरे मी खरंच आशीर्वादित आहे, मी धन्य आहे, बरं झालं मला लेकरं नाही. जर असे लेकरं असणार आहेत त्याच्यापेक्षा बरं झालं मला लेकरं नाही. आज प्रियानो हे वचन खरंच मी जगामध्ये ज्यावेळेस पाहते मला अनुभव येत आहे. खूप सारे असे लोक आहेत जे इतर लेकरांची हालत बघून, तरुण पिढीला सिगारेट दारू पिताना बघून, पापामध्ये बघून अनेक आया असं म्हणतात की बरं झालं मला मुलगा नाहीये, बरं झालं मला मुलगी नाहीये. आज प्रियानो आपल्याला प्रार्थना करण्याची गरज आहे. एक आई म्हणून आपल्या लेकरांसाठी आपल्याला प्रार्थना करण्याची गरज आहे, त्यांचं ओझं वाहण्याची गरज आहे, पहाटे उठून त्यांच्यासाठी गुडघे टेकण्याची गरज आहे. प्रियानो, ज्यावेळेस मी मंदिरामध्ये आले त्यावेळेस भोसले आंटी सोबत चर्चा केली. भोसले आंटी एक शब्द मला बोलले की सुमेघा, आईच्या हातामध्ये आणि बायकोच्या हातामध्ये जो अधिकार असतो, जी छडी असते, ती कुठल्याही बाईच्या कुठल्याही माणसाच्या हातात नाही. कुठल्याही माणसाला कुठल्या बाईला तेवढा अधिकार नाही जेवढा अधिकार प्रियानो देवाने तुम्हाला आणि मला दिला आहे. एक आई म्हणून, एक बहीण बहीण म्हणून, एक सून म्हणून, एक सासू म्हणून जेवढा अधिकार देवबापाने आपल्याला दिला आहे तेवढा अधिकार जगातल्या कुठल्या व्यक्तीला दिलेला नाही. हालेलुया. आणि म्हणून आज या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या लेकरांसाठी प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. आपल्या लेकरांचं ओझं वाहणं गरजेचं आहे. या दिवसांमध्ये प्रियानो, हेच दिवस इतके भयानक आहे, ते येणारे दिवस कसे असतील आपल्याला ठाऊक नाही. पण आज आपल्याकडे वेळ आहे. आपण देवबापाचं चरण धरायला पाहिजे, आपण देवाला शरण जायला पाहिजे, आपण देवाकडे उपास आणि प्रार्थना करायला पाहिजे, कारण आईच्या प्रार्थनेमध्ये सामर्थ्य आहे. हालेलुया.